नमस्कार. दिव्यांग सेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद घेऊन Divyang Tv Marathi दिव्यांग व्यक्तीसाठी कार्यरत आहे. त्याचबरोबर प्रवाशाच्या सेवेसाठी हे ब्रीद घेऊन महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ ही कार्यरत आहे. दिव्यांग व दिव्यांगाच्या साथीदारास U D I D कार्डद्वारे सवलत अनुज्ञेय करण्याबाबतचा शासन परिपत्रक आज आपण पाहणार आहोत. अतिशय आनंदाची बाब दिव्यांग व्यक्ती व त्यांच्या साथीदारासाठी आहे. एस टी महामंडळाचे मनपूर्वक अभिनंदन व आभार. तर या परिपत्रकाची माहिती घेऊ. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Divyang Tv Marathi subscribe करा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, वाहतूक खाते, मध्यवर्ती कार्यालय, वाहतूक भवन, डॉक्टर आनंदराव नायर मार्ग, मुंबई आठ. प्रतिविभागीय नियंत्रक सर्व. राप मुंबई, पालघर, राय रायगड, पेण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, औरंगाबाद, बीड, जालना, लातूर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा विभाग. दिनांक बावीस सहा दोन हजार तेवीसचे हे पत्र आहे. विषय: दिव्यांग लाभार्थी तसेच दिव्यांग लाभार्थीच्या साथीदारास U D I D कार्डच्या आधारे प्रवास सवलत अनुज्ञेय करण्याबाबत. संदर्भ एक परिपत्रक दिनांक अठरा नऊ दोन हजार एकोणीस, दोन पत्र दिनांक अकरा पाच दोन हजार बावीस, तीन पत्र दिनांक सहा दहा दोन हजार बावीस, पत्र दिनांक सव्वीस बारा दोन हजार बावीस. गृहविभाग शासन निर्णय क्रमांक एस टी सी दहा सतरा प्रक्र पाचशे बा पंचवीस परिपत्रक एक दिनांक नऊ दहा दोन हजार अठरा अन्वये चाळीस टक्के तसेच त्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या दिव्यांग लाभार्थ्यांना महामंडळाच्या साध्या तसेच निमआराम बसेसमध्ये पंच्याहत्तर टक्के सवलत अनुज्ञेय करण्यात आली असून पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या लाभार्थीच्या साथीदारास पन्नास टक्के प्रवास सवलत अनुज्ञेय करण्यात आली आहे. सदर शासन शासन निर्णयाच्या अनुषंगाने या कार्यालयाचे पत्र राप वाह सवलत अंध अपंग ऑब्लिक सत्तेचाळीस तीस दिनांक बारा दहा दोन हजार अठरा अन्वयी सर्व विभागीय कार्यालयास परिपत्रकी सूचना निर्गमित करण्यात आल्या. वाहतूक खाते परिपत्रक क्रमांक चार ऑब्लिक दोन हजार एकोणीस, पत्र क्र राप ऑब्लिक वाह ऑब्लिक सवलत ऑब्लिक बारा त्र्याहत्तर दिनांक पाच तीन दोन हजार एकोणीस अन्वयी दिव्यांग लाभार्थ्यास व त्याचे साथीदारास शिवशाही आसनी बसेसमध्ये अनुक्रमे सत्तर टक्के व पंचेचाळीस टक्के सवलत अनुज्ञेय करण्यात आली. अपंग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या अनुषंगाने केंद्र शासनाने दिव्यांग व्यक्तींना वैश्विक ओळखपत्र व अपंगत्वाचे प्रमाण देण्याची कारवाई सुरू केली आहे. परंतु सदरचे देण्यात येणारे वैश्विक ओळखपत्र प्रवासादरम्यान सवलतीकरता ग्राह्य धरण्यात येत नसल्याची तक्रारी या कार्यालयास प्राप्त होत आहेत. सदर तक्रारीच्या अनुषंगाने या कार्यालयाचे परिपत्रक क्रमांक वीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस, पत्र क्रमांक राप ऑब्लिक वाह ऑब्लिक सवलत अधिक अंध अपंग शेहेचाळीस पस्तीस दिनांक अठरा नऊ दोन हजार एकोणीस, पत्र क्रमांक राप ऑब्लिक वाह ऑब्लिक सवलत एक हजार सत्तेचाळीस दिनांक अकरा पाच दोन हजार बावीस, पत्र क्रमांक राप ऑब्लिक वाह ऑब्लिक सवलत सत्तावीस एकतीस दिनांक सहा दहा दोन हजार बावीस, पत्र क्रमांक राप ऑब्लिक वाह ऑब्लिक सवलत ऑब्लिक सदतीस पस पंचवीस दिनांक सव्वीस बारा दोन हजार बावीस अन्वये दिव्यांग लाभार्थ्यांना प्रवास सवलतीकरता केंद्र शासनाद्वारे देण्यात येणारे वैश्विक ओळखपत्र ग्राह्य धरण्याबाबत विभागीय कार्यालयास कळविण्यात आले आहे. सदर वैश्विक ओळखपत्रावर आगार व्यवस्थापक यांची सही व शिक्का देणे शक्य नसल्याने पासष्ट टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व असलेल्या लाभार्थ्यास प्रवास साथीदार आवश्यक आहे. अशा लाभार्थ्याची तपासणी करून त्यास विहित नमुन्यात कागदी पासचा दाखला देण्यात येतो. परंतु असा देण्यात येणारा कागदी पासचा दाखला हा हाताळणे अवघड असल्याने तसेच सदरची सदरचा कागदी पास खराब होणे, फाटण्याची शक्यता असल्याने सदर दिव्यांग लाभार्थ्याच्या साथीदारास पूर्वी राप महामंडळाद्वारे देण्यात येणाऱ्या कागदी पासशिवाय दिव्यांग व्यक्तीच्या वैश्विक ओळखपत्रावर नमूद अपंगत्वाच्या टक्केवारीच्या आधारे राप प्रवास भाड्यात सवलत अनुज्ञेय करण्यात यावी. आपल्या विभागातील सर्व आगार व्यवस्थापक, पर्यवेक्षी कर्मचारी तसेच वाहक यांना दिव्यांग लाभार्थीच्या साथीदारास पूर्वी राप महामंडळाद्वारे देण्यात येणाऱ्या कागदी पासशिवाय दिव्यांग व्यक्तीच्या वैश्विक ओळखपत्रावर नमूद अपंगत्वाच्या टक्केवारीच्या आधारे राप प्रवास भाड्यात सवलत अनुज्ञेय करण्याबाबत सूचना देण्यात याव्यात. याबाबत कोणतीही प्रवासी तक्रार उद्भवणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. सदरची बाब अत्यंत महत्त्वाची समजून कारवाई करण्यात यावी. सी म जगताप, महाव्यवस्थापक वाहतूक. तरी दिव्यांग बंधू भगिनींनो, या योजनेचा लाभ घ्या. आपल्यास एस टी महामंडळातील प्रवासादरम्यान काही अडचणी आल्यास आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.